मी बाबासाहेब बापू खडतरे दिनांक 10/1/2024 रोजी मान्य तहसीलदार यांना बार्शी तहसील कार्यालयामध्ये सर्व विभागातील अनाधिकृत म्हणजे झिरो कर्मचारी काढून टाकावे असे अर्ज सादर केला होता. परंतु सदरच्या अर्जानुसार मान्य तहसीलदारांनी कुठल्याही प्रकारचा विचार न करता कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यामुळे मी दिनांक 30/1/2024 रोजी मान्य तहसीलदार यांना 30/1/2024 रोजी बेमुदत धरणे आंदोलनात बसत आहे असे निवेदन सादर करून सर्व विभागाला कळवण्यात आले. परंतु तरी देखील तहसीलदार यांची डोळे उघड झाले नाही. मग ह्याचा अर्थ नागरिकांनी काय समजायचा? माझ्या अर्जाप्रमाणे तहसीलदार यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यामुळे मी बेमुदत धरणे आंदोलनात कायमस्वरूपी बसत आहे. जोपर्यंत ह्या अनाधिकृत कर्मचाऱ्यावर कारवाई केली जात नाही तोपर्यंत मी हे बेमुदत धरणे आंदोलन सोडणार नाही, याची शासनाने दखल घ्यावी. तसेच पुरवठा विभागामधील विभागामध्ये प्रत्येक कार्डासाठी काय काय कागदपत्र वापरायची एवढंच दिली, पण नागरिकाची सनद का लावल्या जात नाही? त्याचप्रमाणे आपल्या इथे सावळा गोंधळ बघायचा जर झाला तर नागरिकांना किंवा पत्रकारांना देखील इथे फक्त एकच अर्ज नेऊन द्यायचा तर तुम्हाला त्या अर्जाची दखल घेतली जाते किंवा नाही हे तुम्हाला प्रत्यक्ष डोळ्याने पाहता येईल. पण मग ह्याच्या पाठीमागं कोण आहे? तहसीलदारला ह्या गोष्टीवर नियंत्रण करता येतंय का नाही, हाच मला पडलेला मोठा प्रश्न आहे एक सामाजिक कार्यकर्ता. मग जर ह्या गोष्टी माझ्या लक्षात आल्यानंतर मी काय करायचं नाही का एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून? का जनतेची अशीच तशी हेलपटी किंवा आर्थिक पिळवणूक करायची का, ह्याच्यावर विचार केला पाहिजे तहसीलदारनी. त्यामुळे मी सर्व नागरिकांच्या वतीने म्हणजेच एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने मी बेमुदत धरणे आंदोलन आज धरणे आंदोलनाचा चौथा दिवस आहे, तरी तहसीलदार यांनी माझ्याकडे कुठल्याही प्रकारचे लक्ष दिलेले नाही. तरी त्वरित कारवाई होईल अशी मी विनंती करतो. जय भीम, जय भारत.